महायुतीचे उमेदवार दोनदा ह्या मतदारसंघामध्ये खासदारकीचं ज्यांनी प्रतिनिधित्व या ठिकाणी केलं, मग सदाशिवराव लोखंडे साहेब यांना आम्ही सर्वांच्या वतीनं एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
याच मुद्द्यावरून आज मोठा राहाडा कॉम्रेड तुळशीराम कातोरे आणि मारुती मेंगाळांच्या समर्थकांमध्ये झाला. अकोले पोलीस ठाण्यात काही वेळ मोठा गदारोळ आज पाहायला मिळाला. अकोले तालुक्यातील देवठाण गावात कॉम्रेड तुळशीराम कातोरेंवर मारुती मेंगाळांच्या समर्थकांनी हल्ला केला. दोनशे ते अडीचशे व्यक्तींच्या जमावाने धक्काबुक्की करत हल्ला केला असा आरोप कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी केलाय.
दिली. एक दोन कार्यकर्त्यांनी माझे शर्ट ओढले, त्याच्यानंतर एकानं कानाखाली दिली. मी त्याला प्रत्युत्तर चांगल्या पद्धतीने दिले, पण भविष्यामध्ये त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणी जवळजवळ अडीचशे पोर तयार केले होते. बाकीच्या कुणी सिन्नरच्या असतील, संगमनेरच्या असतील, कोणती कोणत्यांनी कार्यकर्ते बोलावले होते. याचा खरा सूत्रधार मारुती मेंगाळे. मारुती मेंगाळनं सगळं केलेलं आहे.
कॉम्रेड तुळशीराम कातोरेंवर झालेल्या या हल्ल्याचं कारण होतं शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राजूर येथील महाविकास आघाडीच्या सभेत कॉम्रेड तुळशीराम कातोरेंनी स्वतःच्या शैलीत केलेलं भाषण. या भाषणातून मारुती मेंगाळांवर घणाघात आणि आरोप करण्यात आले होते.
आणि मग एकटा घेणं कोणला विचारून दिलाय पाठिंबा त्याला? अरे लाज वाटाय पाहिजे त्याले. काय एकटाच ठाकराच आहे तो, आणि आपण काय खेकडा धराय गेलो नाही रे. अरे काय बोलतो आणि काय वागवतो तू? काय एकटाच ठाकरा समजतो ना रे? तू जर असा जर वागायला लागला ना तुला पुन्हा एकदा मी नैल सोडल्याशिवाय राहणार नाही बरं. हे ध्यानात ठेव. अरे आम्हाला माहित आहे रात्री काय झालंय, तो बारा खोकी घेतली आणि वाड्यावर त्यांना सांगत याल मतदान करा. काय लाज वाटत आहे का रे? गद्दार गद्दार एकत्र झालं मतदारांना सांगतो याल मतदान करा.
तसेच मारुती मेंगाळांसोबत असणाऱ्या सहकाऱ्यांवर देखील त्यांनी जहरी टीका केली होती.
चार जण जमतंय गाडीतनी सांगताय चला मळे धरायला खेकडं धरायला तुमच्या बापाची वेळ आहे का? उपाशी तापास बायका पोरा दुसऱ्याच्या वावरात कामाला जाता आणि संध्याकाळी त्या माय मावले दोन रुपये घेऊन आले का दीड शंभर रुपये पेट्रोल टाकायला आम्हाला फिरायला जायचंय. ते बायानी काय करू नये माय मला असं दांडकी काढून लावून आणाव त्यांच्या. अरे काय चाललंय काय वागतं काय बोलतं तुम्ही? दोन टके जंग संघ घेऊन लग झालं पुढे येणार तुम्ही.
या भाषणावरून मारुती मेंगाळांचे समर्थक आक्रमक होत आज देवठाण गावात कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांना मारहाण शिवीगाळ सुरू होती. काही वेळातच डॉक्टर अजित नवले देवठाण गावात पोहोचले आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी अकोले पोलीस देखील घटनास्थळावर दाखल झाले होते. मारुती मेंगाळांनी पाठवलेली भाडोत्री माणसं असून ते नशेत असल्याचा आरोप डॉक्टर अजित नवले यांनी केलाय.
आपल्या अकोले तालुक्यातले कमी पण बाहेरच्या तालुक्यातील अनेक अल्पवयीन मुलं, सतरा अठरा वर्ष वयाची मुलं अत्यंत वाईट अवस्थेमध्ये, मला शब्द उद्गारायचा नाहीये, अशी गाड्या देऊन बोलवण्यात आली, कारण ही माणसं स्वखर्चाने येऊ शकत नाहीत. अत्यंत सुनियोजितपणाने तुळशीरामला एकटा गाठण्यात आला आणि त्याच्यावर हल्ला करण्यात आला. परंतु अत्यंत वाईट अवस्थेमध्ये, शुद्ध हरपलेले, सगळी काय घमाघम वास येतोय. आपण एक सबंध पिढी बर्बाद करू राहिलेलो आहे. मी त्याही परिस्थितीमध्ये घुसून कार्यकर्त्याला बाहेर काढलं, माझं ते कर्तव्य होतं. त्याबद्दल मला कोणी फाशी देणार असेल, माझ्यावर केस टाकणार असेल, मला अजून काही काही वेगवेगळे कायदे टाकणार असतील, माझ्यावर टाकावेत. जामीन देणार नाही, आजारी पडल्याचा बहाणा करणार नाही. जेलमध्ये जाण्याची माझी तयारी आहे, बिलकुल जेलमध्ये जाण्याची तयारी आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांसह डॉक्टर अजित नवले, कॉम्रेड तुळशीराम कातोरे हे अकोले पोलीस ठाण्यात दाखल होताच मारुती मेंगाळ यांनीही आपल्या समर्थकांना घेऊन अकोले पोलीस ठाणे गाठले. याचवेळी मोठा गदारोळ पोलीस ठाण्यात सुरू होता.
संस्कृती आहे का तालुक्याची? आमची संस्कृती नाही, म्हणजे तुमची संस्कृती का डॉक्टर साहेब? आमची संस्कृती नाही, तुमची संस्कृती आहे का? आम्हाला संस्कृती
डॉक्टर अजित नवले यांच्यामुळे हा वाद वाढला असल्याचं मेंगाळांचं म्हणणं आहे.
शांततेत सगळं होतं, बसून चर्चा चालू होती. अजित नवलेने जाऊन तो प्रकार सगळा वाढवला, त्याच्यामुळे हा जे काही स्वरूप प्राप्त झालं डॉक्टर. आम्ही या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली करायला जातो तेव्हा तेव्हा अजित नवले कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून सातत्याने होतंय. याला सगळ्या गोष्टींना डॉक्टर जबाबदार आहे. जसं आम्ही त्यांच्या फांद्यात पडते नाही, आम्ही त्यांचं नाव घेत नाही, तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं. आमच्याशी जर जमत नसेल तर आमचं नावच घेऊ नका. जसं
या सगळ्या राड्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या झालेल्या पत्रकार परिषदेतून शिवसेना उबाठाचे मच्छिंद्र धुमाळ यांनी देखील मारुती मेंगाळ यांच्यावर निशाणा साधून त्यांना इशारा दिला आहे.
मारुती मेंगाळ ही डॉक्टर अजित नवले यांनी पाचवी ते बारावी अत्यंत गरीब परिस्थितीतून हा मारुती मेंगाळ जात असताना अजित नवले डॉक्टरांनी त्याला पाचवी ते बारावी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये राहण्यासाठी जागा दिली, त्याचं शिक्षण केलं, त्याला फार कपडे असतील, अंडरपॅन्टसहित, बूट चपलासहित या मारुती मेंगाळना डॉक्टरांनी अत्यंत म्हणजे वडिलांच्या ठिकाणी राहून ज्या पद्धतीने एखादा वडील आपल्या मुलासाठी करतो अशा पद्धतीनं डॉक्टर अजित नवलेंनी मारुती मेंगाळना या ठिकाणी सांभाळलेले. डॉक्टर त्या ठिकाणी गेले नसते तर तुम्हाला सांगतो तुळशीराम आज तुम्हाला पाहायला सुद्धा मिळालं नसतं. मग डॉक्टरांनी त्याला वाचवलं आणि म्हणून डॉक्टरांचा आरोप करायचे नवले डॉक्टर म्हणजे वाढ नवले डॉक्टरांनी वाढवलं. काय वाढवलं नवले डॉक्टरांनी? तुम्हाला सांगतो नवले डॉक्टर ह्या तालुक्याची आन बान शान आहे. तुम्ही जर नवले डॉक्टरच्या नादी लागाल तर जळून खाक अशा लक्षात घ्या. तुम्ही हे पाच पंचवीस पन्नास पोरं मी मगाशी पाहिले पोलीस स्टेशनला, सोळा सतरा अठरा वर्षाची त्या पोरांच्या होटावर मिशा नाही, सगळे नाईन्टी पिलेले.
कातोरे मेंगाळ वाद अधिक चिघळला असून त्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या झालेल्या पत्रकार परिषदेतून डॉक्टर अजित नवले यांनी मेंगाळांचे नाव न घेता त्यांना सुधारण्याचा शेवटचा इशारा दिला आहे.
समाजाचा वापर समाजात राजकारणासाठी करू नका, हा माझा सल्ला आहे, अंतिम सल्ला आहे. दादागिरी कराल, मारामारी कराल, गुंड पोसाल, तरुण पोरांना गोळा करून वाईट मार्गाला लावाल आणि आम्ही पाहत राहू असं होणार नाही. सुधारण्याची संधी देतोय, शेवटची संधी आहे, सुधारण्याची शेवटची संधी आहे. नाही सुधारलात शुभेच्छा आहेत, आम्ही आमच्या जागेवर मग आहोत. परत जर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष महाविकास आघाडी आणि या तालुक्यातील कोणताही विचार वैचारिक कार्यकर्ता त्याच्यावर जर कोणी हल्ला केला, जशास तसं उत्तर दिलं जाईल, बिलकुल जशास तसं. आणि त्यावेळी दयामाया ठेवली जाणार नाही. जातीचा वापर करून पळकुटेपणाने बाहेर जाणारे नाही, लढणारे आम्ही माणसं आहोत. सुधरा, शेवटची संधी देतोय. धन्यवाद. तालुक्यातील जनतेला नम्र विनंती आहे, चांगल्याच्या मागे तुम्ही उभं राहिलात, तुमचं अभिनंदन. या प्रवृत्तींना थारा देऊ नका ही विनंती पण मला आपल्याला या माध्यमातून करायची आहे.
राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवून तसेच सभेतील भाषणांचे प्रत्युत्तर कायदेशीर मार्गाने देणं आता गरजेचं आहे. वैयक्तिक राजकारणासाठी समाजाचा वापर करणे आता कुठंतरी थांबलं पाहिजे आणि सहनशीलता नसल्यास राजकारणात येऊ नका आणि समाजात होणारे वाद थांबवा असं आवाहन MH Marathi करत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.